अमोल मिटकरी महायुतीचे आमदार आहेत, ते आमचे मित्र आहेत. काही विधान करण्यापूर्वी विचार करून बोला. मुख्यमंत्र्यांनी आणि महायुतीच्या नेत्यांवर आरोप करणं चुकीचं आहे. सरकार आणि पोलीस आपलं काम करत आहे. ज्या प्रकारे कंप्लेंट झाली आहे त्यावर पोलीस काम करतील, परंतु महायुतीच्या आमदारांनी असं वक्तव्य करणं महायुतीचा धर्म पाळण्यासारखं नाही. अमोल मिटकरी यांना विनंती आहे, यापुढे असे फक्त करू नये. या संदर्भात आम्ही त्यांचे नेते अजित पवार यांच्याशी बोललो. आमच्या नेत्यांबद्दल कोणताही वक्तव्य खपवून घेणार नाही. हा शब्द जर असेल तर तो चुकीचा आहे. राष्ट्रवादीने त्यांच्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे, कारण ते सरकारी योजना आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या शब्दाचा प्रयोग सगळ्यांनी करायला हवा आहे. जर चूक झाली असेल तर आम्ही अजित पवार यांच्या निदर्शनास आणून देऊ.
सगळ्यात पहिली गोष्ट, अमोल मिटकरी महायुतीचे एक आमदार आहेत. सर्वप्रथम अमोल मिटकरी महायुतीचे आमदार आहेत, आमचे मित्र आहेत. आमचा त्यांना सल्ला आहे की तुम्ही महायुतीचे आमदार असल्यामुळे जबाबदार विधान करणं आवश्यक आहे. अशा प्रकारे मुख्यमंत्र्यांवर आरोप करणं आणि महायुतीच्या नेत्यांवर आरोप करणं हे कंप्लीट चुकीचं आहे. अशा गोष्टी त्यांनी करू नये. सरकार आपलं काम करत आहे, पोलीस आपलं काम करत आहे आणि ज्या पद्धतीने कंप्लेंट झालेली आहे त्या पद्धतीने पोलीस याच्यावर कारवाई करतील. पण महायुतीच्याच आमदाराने अशा प्रकारे जाहीर वक्तव्य करणं हे महायुतीच्या धर्माला पाळणारं नाही आहे. तर आमची विनंती आहे मिटकरींना की यापुढे अशा प्रकारची विधानं करू नयेत आणि यासाठी त्यांच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते अजित पवार साहेबांशी आम्ही बोलू आणि अशा प्रकारे कोणतंही वक्तव्य आमच्या नेत्याच्या विरुद्ध, मुख्यमंत्र्यांच्या विरुद्ध आम्ही खपवून घेतलं जाणार नाही. नाही, असं जर वगळलं असेल तर ते चुकीचं आहे. राष्ट्रवादीने याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. ही सरकारी योजना आहे, ही योजना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे, तर त्या योजनेचा पूर्णपणे प्रयोग शब्दांचा हा प्रत्येकाने आपापल्या प्रचार घटनेमध्ये करणं आवश्यक आहे. तिथे कोणत्याही परिस्थितीत या योजनेचा मुख्यमंत्री शब्द वगळता कामा नये. जर चूक झाली असेल तर ती आम्ही अजितदादांच्या निदर्शनास आणून देऊ, पण आम्ही सगळे पक्ष महायुतीचे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याच उद्देशाने आम्ही काम करत राहू.